ए वा, अरे मासा मासा, बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे. बोई बोई आला, बोई आला. हा बघा मित्रांनो, साईज बघा. एमटी.
हे आहे, खेकडा. हे भारी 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 भारी.
त्याला खेकडा लागलेला आहे. मग जे आता त्याला हा जो एवढा मोठा खेकडा लागलेला आहे बघा, सेकंदाचा फरक केवढा आहे. हा जर ते ठेवला असता ह्या डांग्याने मला आता त्याने फोडून काढलं असतं. एवढं आहे ना. हे बघा साईज बघा, साईज बघा काय आहे, कसा बघा, बिग साईज आहे मित्रांनो. हे बघा, ये केला पटकन नाही तोडले. हे बघा, किती पण प्रयत्न केला तरी हेले ना डोले एकदम सुखा रखे. हे बघा कोलबी झाली त्याची, कोलबी. यो बघा, याचा गोविंदा झालेला आहे पाण्यामध्ये. हे ह्याच जागेवरती माजपासून आजचं काम 25 झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, फ्रेंड्स नमस्कार, मी आहे nilesh ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा क्रॅबिंग आणि फिशिंगच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसाने आज आपण आलेलो आहे पुन्हा एकदा खेकडे पकडायला, ते सुद्धा नेहमीच्या जागी. ह्या नेहमीच्या जागी आपण पुन्हा एकदा 6 महिन्याने आलेलो आहे. हे बघा, हा बघा, हा आपला भाऊ आहे बघा. आज वाकोले आहेत खूप सारे, 20 एक वाकोले आहेत. मुशी घेऊन आलेलो आहे. पार आहे 9:30चा, लेट झालेला आहे, तर तरीसुद्धा आपण आज प्रयत्न करणार आहोत. बघू आपल्याला खूप दिवसांनी किती खेकडे लागतात. आम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहे, मी पण खूप एक्सायटेड आहे. चॅनलवरती खूप दिवस झाले वाकोलाची व्हिडिओ पडलेली नाही आहे, वाकोला क्रॅबिंग. तर मित्रांनो चला, 2 मिनिटावरती स्पॉट आहे. बघू, हा इथे जीव भेटला वाटतं ह्याला, साप भेटला, त्याच्यावर पाय देऊन आलो. बघू. हां, अरे बापरे, हा रे आई, थांबा मित्रांनो, तुम्हाला साप दाखवतो.
पाय पण दिलेलं तरी.
तो गेंडा गेला असेल, त्याने पाय दिला असेल. मित्रांनो साप बघा आणि हा पाय बघा, दिसला का पाय? म्हणजे ह्या सापावरती तो एक पुढे गेला, त्याने पाय दिलेला आहे. हे बघा काय हालत झाली रे, हलत पण नाही तो जागेवरून. बघू, हा बघा पायाचा आकार बघा.
मित्रांनो, पाहिलं तुम्ही, आमच्यासोबत एक पहाडी माणूस आहे, त्याच्या डोक्यावरती वाकोले होते आणि तो मागचा पुढचा विचार करत नाही. सापाने ते आयवी पण नाही गेलं, हाय तिथंच बसलेला आहे. मागून सूरज आला, त्याने पाहिलं सापावरती तो पाय देऊन गेला पुढे. तर अरे वा, खूप दिवसांनी छान वाटतंय स्पॉटवरती येऊन. हे बघा, हे बाहेरच्या साईडचं आहे जागा. इकडे आम्ही मातीचे गोळे करून मस्तपैकी आर्मी अर्णवला घेऊन खेळत असतो. पाणी भरल्यावरती स्विमिंग वगैरे इकडेच करतो, मजा येते. तर आत्ता आपण खूप दिवसांनी खेकडे पकडणार आहोत. तर चला मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. फटाफट वाकुले वगैरे बांधून घेऊ, टाकून घेऊ. त्याच्यानंतर फग उठवताना मी तुम्हाला दाखवतो की आजच्या डेटला काय किती खेकडे लागतात ते. बघू शकता, हे ग्रास पण खूप सारे वाढलेलं आहे, गवत. खूप दिवसांनी आलो आपण. हे बघा, काटे कुठे आहेत. तर विदाऊट चप्पल आतमध्ये आपण घुसलेलो आहे, तर दाट शक्यता आहे पायाला काटे घुसण्याची. कुठले काटे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जे झाड आहे ह्याची पानं सुकलेली जरी पडलेली असतील, ओली जरी झालेली असेल, पण तो त्याचा जो काटा आहे ना खूप मजबूत असतो आणि ते बरोबर टपकन देते ते पायामध्ये. हे बघा, हे सारे काटे आहेत. हे बघा, ह्याची जर पानं सुकलेली किंवा पडली खाली तर हे कुजत नाही. हे जरी समुद्र हे खाडीमध्ये जरी पडलेले असले तरी ते भरतीला ते बाहेर काठाला फेकले जातात आणि ते नंतर मग आपला काम 25 करतात. मग खेकड्यांच्या ऐवजी ह्याची भीती असते. हे बघा, हे हे ही जी झाडं आहेत, रस्ता पण बुजलेला आहे, कारण इकडे खूप दिवस झाले कोणीच आलेलं नाही आहे. असं आम्ही नसलो तर खूप सारे येतात इकडे. सूरज पोहोचलाय फगाच्या जागेवर, इथे आपण बांधतो. हे बघा, पाराला पाणी चढू लागलंय. 10 फगं फेकून झालेले आहेत, थकलोय सॉलिड. आणि आता हे बघा, इथून आता बाहेर पडतील जे फगं बांधत होते. हे बघा, हा बघा एक आला, हा बघा हा एक आला. किती आणलेस? ते बघ रशी अटकले तिकडे. खोल खोल. ओके, काठीवरून समजते का? हे बघा, पाणी धावतंय. हे बघा, पाणी चाललंय, चढतंय पाणी. पाराला पाणी चढायला लागलंय. 10 फग टाकून झाले, 10 बाकी आहेत. तर मी तुम्हाला डायरेक्टली फगं टाकून झाल्यानंतर उठवताना दाखवतो. पण आता सूरजच्या हातामध्ये फगं आहेत उरलेली, 10 फगं उरलेत ती. तर चला दाखवतो तुम्हाला. आज भरपूर भेटण्याची शक्यता आहे खेकडे, कारण इथे खूप दिवस झाले कोणी आलेलं नव्हतं ह्या लोकेशनवरती. बघा दादू आपला आता फुल तयारीत.
चला, हे गेलेलं आहे. तर काय सगळे उडवताना दाखवत नाही आहे, तर तुम्हाला उठवतानाच दाखवतो. तर मित्रांनो, हे बघा, पाणी भरलेलं आहे. फग उठवायला चालू करतोय. हा आपण मध्येच येऊन तिसरा फग उचलतोय. बघूया या फगाला काय आलं आहे. हा एमटी निघाला आहे फग पहिलाच, म्हणजे 3 नंबरचा आहे, पण तो आपण पहिलाच उचललेला आहे. तर दादूस आपला दुसरा फग उचलतोय. पडली, छोटी होती साईज पण ती पडलेली आहे. हा चला उचल आता काय. हा 3 एमटी निघाले मित्रांनो, 3 फग एमटी. पहिलाच फग आहे जो आपण आता उचलतोय. बघू दादूस, राहू दे माती, राहू दे आतमध्ये. लागला मोठाचा मोठा. अरे सातवा फग आहे मित्रांनो. लागला इकडे. मित्रांनो, हा आता आठवा फग उचलतोय. एकही खेकडा लागले नाही. बघा, पाणी भरत चाललेलं आहे. बघू आता काय लागतंय या फगाला. हे बघा, हा पण एमटी आहे. आठवा फग पण एमटी निघाला. म्हणजे लाईफमध्ये फर्स्ट टाइम असं झालंय, फग टाकल्यावरती 8 खेकड्यांना काय, 8 फगांना काहीच लागलं नाही. 8 फक्त उचलतोय, फर्स्ट टाइम झालंय. निराशाजनक स्थिती. जा दाखव तिकडे. नववा फग आहे. आज आम्ही तिघे जण आले. कालवानापुरतं जरी भेटलं तरी खूप झालं. आशा होती की खूप दिवस इकडे कोण आले नव्हता, खूप सारे खेकडे भेटतील. बघू आता. हा हा बघा, नवव्या फगाला एक आलेला आहे. हे बघा, सर जवळून दाखवा. हा बघा, नवव्या फगाला आला एक खेकडा आहे, जरा साईज बऱ्यापैकी. पहिलीच बोनी झाली आपली. हे बघा, नवव्या खेकड्याला खेकडा लागलाय. फगाला, सॉरी, खेकड्याला नाही, फगाला खेकडा लागलाय. हे बघा, काय नाही, सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आशाही आपल्याला आता खेकडे खूप सारे लागतील. बंद कर. फगाला एक खेकडा लागलेला आहे. आता 10वा फग उठवतोय मित्रांनो. बघू आता.
हे बघा, हाय पिल्लू आहे, छोटंसं पिल्लू लागलं. हे बघा, हे सोडून देऊ आपण त्याला, मोठं होऊन जाईल ते. मित्रांनो, तुमच्याकडे पर्वती हा प्रकार आहे का? तुम्हाला सांगतो, सूरज आणि अविनाश दोघे फग बांधत होते आणि 8 फग ह्याने बांधलेले मी पाण्यामध्ये सोडले. तर त्या 8 फगाला एकही खेकडा लागलेला नाही. 9वा फग होता तो सूरजने टाकला, त्याला खेकडा लागला. हा 10वा फग होता तो पण सूरजने टाकला, त्याला छोटंसं पिल्लू आलं, तो आपण रिलीज केलेलं, सोडून दिलेला आहे. मग असं पण जर तुमच्याकडे असेल पणवती हा प्रकार, नक्की कमेंटमध्ये सांगा. 2 फग सूरजने टाकलेले उचललेले आहे, दोन्ही फगाला खेकडे लागलेले आहे. हा तिसरा फग म्हणजे 11वा फग, हा पण सूरजने टाकलेला, आपण उचलून बघू आता. Oh my god, oh my god, हे बघा साईज बघा मित्रांनो, हे बघा, अरे काय साईज आहे, लाल लाल एकदम. सूरज जवळून दाखव, लाल लाल डेंग्या मित्रांनो तुम्हाला दाखवतो. हा बघा,
मातीतला आहे.
हे बघा साईज बघा काय लाल लाल एकदम, जवळ घे जवळ घे. हे बघा बिग साईज, म्हणजे सगळ्यात मोठा खेकडा आहे मित्रांनो. हे बघा हात एवढा आहे. हा बघा लाल लाल एकदम, लाल लाल भरीव. जवळ घे जवळ घे. हे बघा, हा बघा तुम्हाला दाखवतो त्याचं. हे समजलं ना, समजलं ना तुम्हाला मला काय म्हणायचं आहे? 8 फग मी टाकले, सूरजने <laughs> जेवढे फग टाकले त्याला खेकडा लागलेला आहे. मग जे आता त्याला हा जो एवढा मोठा खेकडा लागलेला आहे बघा, सेकंदाचा फरक केवढा आहे. हा जर ते ठेवला असता ह्या डांग्याने मला आता त्याने फोडून काढलं असतं. जवळ आहे ना, हे बघा साईज बघा, साईज बघा काय आहे, कसा बघा, बिग साईज आहे मित्रांनो. हे बघा, ये <laughs> बापरे सुपर. म्हणजे आजचं काम 25 झालेलं आहे मित्रांनो. हे बघा ह्याच्यामुळे. चला आता याचे नांगे ब्लॉक करून घेऊ. 11 झालेले आहेत. सूरजने 3 टाकलेले फग, त्याला खेकडा लागलेला आहे. आता टाकलेला सूरजने चौथा फग, त्याच्यात थोडा बाजूला आहे, बघू आपण काय लागतं त्याला. MT आहे, म्हणजे मी स्वतःला दोष देऊ शकत नाही. 11 फग उचलून झालेले आहेत. हा मित्रांनो 12वा फग आहे, तो सुद्धा सूरजने टाकलेला आहे. बघू आता आपण इकडे काय लागतं.
नाही, हा पण एमटीच आहे मित्रांनो, हा बघू शकता एमटी आहे. तो मिनी टाकलेला, तो आता बघू आजचा पांढरा पायाचा कोण हा. 8 फगांमध्ये एकही खेबरा लागलेला नाही. मली सगळी पातेरी, समजू नका पांढऱ्या पायाचा आहे. 9 फग उचललेले आहेत. तर मित्रांनो, इथून जे सगळे फग टाकले होते, मीच टाकले होते, ते सूरजने उचलले होते. आता सूरजने ते फग पुन्हा टाकलेले आहेत. बघू त्या फगाला काय लागतंय. म्हणजे 13 फग उचललेले, बाकीचे जे 7 फग आहेत ते तिकडे अजून पाणी चढलेलं नाही आहे, ते नंतर दाखवतो तुम्हाला उचलताना. तर आता बघू, हा सूरजने पुन्हा टाकलेला इथे. Oh my god, oh my god, yo yo big size. हे बघा साईज बघा मित्रांनो, जबरदस्त साईज आहे. हे बघा, हे बघा, हा जो फग मी पहिला टाकला होता तोच फग सूरजने उचलला होता, एमटी होता. त्याच फगाला बघा खेकडा. हे बघा लेडीज आहे, हे बघा याला गुदगुल्या पण होते. हे बघा <laughs> साईज बघा जबरदस्त. बंद करा सर. काहीच लागलं नव्हतं, तोच फग आता सूरजने टाकलेला आहे. बघू आता त्या फगाला काय लागलं. आला हा बघ, हा बघ आला, हा बघ आला, हा बघ आला. हे बघा साईज बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा परत आला. हे बघा जबरदस्त. बंद कर. एमटी बघा सूरज खुश होता, हा पण उचलून सूरजने टाकला होता. तो वाकून बघतो कॅमेरा सोडून काय आलंय काय तो. हा बघा छोटा लागलेला आहे, हा बघा
एवढं लांब टाकू नको.
छोटी साईज आहे.
अरे लांब टाकू.
बस बस.
एमटी.
हे आहे nilesh खेकडा. हे भारी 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 भारी.
अरे बाहेरच्या साईडला.
आई, आई, मारो म्हणजे मारो.
हा बघा, हा जो खेकडा मित्रांनो फगात नव्हता, सूरजने कॅमेऱ्यात बघितला तो फगाच्या बाहेर होता आणि आतला बोंबलत होता. कसा बोंबलत होता काय जातो कॅमेरा दाखवतो बघा, पडला तिकडे, पडला तिकडे. हे बघा, मी आता बोलणार होतो काहीतरी वेगळंच बोलणार होतो, पण सूरजला हा बाहेरच्या साईडला खेकडा दिसला.
आई, जाऊ दे.
हा जो खेकडा आहे ना, याचे जे नांगे आहेत, जे हे बघा, हे चावतात ते, हे फगाच्या बाहेर अटकले होते आणि ते सूरजने बघितलं, त्याला कॅमेऱ्यात दिसलं तर खेकडा आहे. हा आहे छोटी साईज पण आहे. कालवाना एकाचे सुटलेत मोठ्या खेकड्याचे, चावायचा बिवायचा सेफ जागा. लागला, हा आला मोठा. येस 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 येस. हा बघा, हे बघा, एक साईज आहे. ओके, चला आता ह्याच्या आपण नांगे ब्लॉक करू, नाही तर तो दुसऱ्यांना चावायचा. ओ my God, हा बघा इथे मगाशी जो लाल लाल खेकडा लागला होता डेंगा, तिथेच आपल्याला एक आता त्याच्यापेक्षा छोटी साईज लागलेली आहे. हे बघा मस्त. म्हणजे हा फग जो आहे वाया गेलेला नाहीये, दाखवतो तुम्हाला. हे बघा, पटकन नांगे तोडले, ब्लॉक केला, पटकन नांगे तोडले. हे बघा, किती म्हणून प्रयत्न केला तरी हिले ना डोले, एकदम सुखा रखे. हे बघा कोलबी झाली त्याची, कोलबी. आला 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 भाई, आला आला. हा बघ, हा बघ, हा बघ, एक नांगाच आहे त्याला, पण इथंच त्याला.
त्याच्यामध्ये रशा टाकले बघ.
पटकन त्याचे नागे ब्लॉक करू. हे बघा, हले ना डुले. केवढा हे करत होता, काहीच नाही, आता हलत नाही आहे. चला, ह्याला आता आपण बाहेर घेऊ, कारण इथे पाणी आलं का? एवढा वेळ फोटो काढा. Oh my god, oh my god. हे बघा बघा, काळा काळा डेंगा आलेला बाहेर, बघू शकता. काढ, उचल उचल लवकर उचल. अरे लय लांब आहे. आ आलेला आहे, आलेला आहे मित्रांनो. What a size, what a size. हे बघा साईज बघा, हे बघा साईज बघा, जबरदस्त साईज आहे, जाम भारी. बघा बाहेर जाण्याचा प्रयत्न करतोय जाळीतून, पण त्याला ते पॉसिबल होत नाही आहे. कसं अडकलाय हे बघा. दर्या राजाला आता तुफान आलंय. हे बघा साईज बघा काय ती जाळीमध्ये. हा बघा, हा इकडे अजून पाणी चढलेलं नाही, तरी पण इकडे खेकडा लागण्याची शक्यता आहे.
पाणी चढलंच नाही अजून.
हा बघा, आई हे बघा साईज बघा, हे बघा
वरतीच वरतीच होता. येस, बसला होता.
साईज बघा, मस्त साईज आहे.
एवढा
<laughs> मी सगळं शूट करतोय. <laughs> विषय आज पनवतीचाच आहे. आ हे बघा बिग साईज बघा, मस्त साईज आहे. साईज बघा, साईज बघा, हे बघा. अरे वा, मातीतला आलेला मित्रांनो दबलेला खेकडा, मस्त साईज आहे. What a size. थोड्या पाराने सूरजच्या फगाला आलेला आहे एक खेकडा. हे बघा सूरजने काढलेला आता. <laughs> बघितलं का, असा आहे हो. म्हणजे
त्यांचा एक उदार घेतला त्यांनी.
हा, म्हणजे ज्या ज्या वेळेला आम्ही खेकडे पकडायला येतो तेव्हा मी शूट करत असतो. तर सूरजचं असं म्हणणं आहे शूट करू नको, खेकडे लागत नाही. आणि पण तसं काय नसतं मित्रांनो. असे तुमच्याकडे किती मित्र आहेत नक्की कमेंटमध्ये सांगा मला. त्याच्यामुळे आजचा जो विषय होता तो सगळा पणवतीवरती होता, पण तसं काय नसतं. त्याच्यासुद्धा फगाला खेकडे लागलेले आहेत, माझ्यासुद्धा लागलेले आहेत, आणि जो तिसरा आहे त्याच्यासुद्धा फगाला खेकडे लागलेले आहेत. हे बघा, म्हणजे तिघांनी आम्ही खेकडे काढलेले आहेत दोन पिशव्यांमध्ये. तर अजून तो हे बघा इझी टेक्निक आहे, काहीच नाही पाईप मारतं ते. चला, what a size crab, big size.
आला मोठा मोठा आला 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 आला. हे बघा, इथं जो मगाशी उलटा आला होता फगाला, इथंच परत एक सेम साईजचा आलेला आहे. हे बघा, बघू शकता. झाडं लागली तर तो पण उडाला. हे बघा आलंय, मीडियम साईज आलेलं आहे, बिग साईज नाही आहे. बघू शकता. थोडा जर हातात ठेवला असता तर त्याने माझं काम 25 केला असता. बघा आला आला आला. हे बघा, छोटी साईज आहे पण आहे. हे बघा, असू दे की, जाऊ दे की, कुठं जाते ते.
ती पडते, ते हे आहे.
कुठं जायचं तुला, कुठं जायचं? हे बघा, नांगे ब्लॉक केले, चावण्याचा प्रयत्न करतोय पण झेपत नाही त्याला, जमत नाही, कारण ते एकदम नॉक केले आहेत. Knock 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 Peter, knock knock, same thing. हो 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 हो, हे बघा आल्या, मस्त साईज आहे. हे बघा,
किती टाइम नंतर लागला ना.
चावू शकत नाही. ते बांधून जे बांधून घेऊन जातो ते लोक विकायला घेऊन जातात आणि आपण हे खायचं असल्यामुळे त्याच्यामुळे डायरेक्ट नागे ब्लॉक करतो. एकही आंगडा गाळत नाही किंवा एकमेकांना ते तोडत नाही, असेच अख्खेच्या अख्खे घरी जातात. हे बघा पाणी बघा मित्रांनो, फुल झालेलं आहे. सूरज बघा केवढा डुबलेला आहे तो पाण्यामध्ये. हा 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 हा, हे बघा सगळं हे जे हे आहे भरलेलं आहे. आता पुढे बघू. मी पण सॉलिड डुबलेला आहे पाण्यामध्ये. Oh my god, oh my god. हा आला आला, बाहेर आला, बाहेर आला मी. हा आता सूरजला हा फग उचलायला सांगतोय, बघू सूरज काय करतोय. नो मोर. म्हणजे जेवढे आतापर्यंत जे सूरजने फग उचललेले आहेत त्याला एकही खेकडा लागलेला नाही आहे. <laughs> एक लागलाय <laughs> उचलेला आहे. तर सूरजच सगळे फग उचलेल. मी आता पिशवी घेऊन आहे हातामध्ये. हे बघा, आजचं काम 25 झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, हा बघू आता पुढे काय लागतंय. <laughs> यो बघा, याचा गोविंदा झालेला आहे पाण्यामध्ये. हे ह्याच जागेवरती आजपासून तिसऱ्यांदा कोसळलेला आहे. आता इथं सगळं मगाशी त्याच्याकडे कॅमेरा आणि ते पिशवी होती खेकड्यांची, आता माझ्याजवळ आहे. मला एकदम इथं सावधगिरीने जावं लागेल बॉय, नाहीतरी पण मी अटकलोच आहे आतमध्ये. अरे वा, अरे मासा मासा, बाहेर घे बाहेर घे बाहेर घे बाहेर घे बाहेर घे बाहेर घे. बोई बोई आला, बोई आला. हा बघा मित्रांनो, साईज बघा. हे बघा, <laughs> हे बघा भावड्याने काय काढलंय, बोई मासा काढलेला आहे फगाला. हे बघा बिग साईज, मस्त साईज आहे मित्रांनो. बघा ना कसा, अरे वा, या तुफानी, आज कुछ तुफानी करते बोई मासा. सूरज जरा पिशवी पकड रे.
झालंच नाही.
<laughs> त्याचा शेपटा पकडायला गेलो, सुटला हातातून. हे बघा साईज बघा बुई माशाची काय ती, मस्त साईज भेटलेली आहे. चला डायरेक्ट आता पिशवीमध्ये टाकू. मी पण शॉक झालो की फगाला काय लागलंय, तर ओढत ओढत सूरज घेऊन आलेला आहे. बंद कर बंद कर. मित्रांनो आजचं काम 25 झालेलं आपलं. हे बघा 10 खेकडे आहेत माझ्याकडे. आम्ही तिघेजण होतो, सगळ्यांना 10-10 वाटून आले. म्हणजे आज खूप सारे खेकडे भेटले मित्रांनो फगाला.